म्हणजे काँग्रेसचं धोरण किती खोटं असतं याचं प्रत्यंतर उदाहरण, 2004 साली त्यांनी मोफत विजेची घोषणा केली शेतकऱ्यांना निवडणुकीच्या आधी, आणि मोफत विजेची घोषणा केल्यानंतर तशा पद्धतीचे एक वीज बिल, शून्य बिलाची वीज बिलं शेतकऱ्यांना दिल्याचे फोटो सगळे छापून आले. शेतकऱ्यांना आनंद वाटला, लोकांनी भरभरून मतदान केलं काँग्रेसला. निवडणूक झाल्यानंतर जुन्या थकबाकीसह बिलं आली. काँग्रेसच्या लोकांनी नेत्यांना विचारलं, काँग्रेसचे तत्कालीन प्रदेशाध्यक्ष म्हणाल्या ती तर प्रिंटिंग मिस्टेक होती. ही काँग्रेसची खोटारडेपणाची हद्द होती, जाहीरनाम्याबद्दलची भूमिका होती. या उलट मोदीजी म्हणतात आणि तीच सर्वसामान्यांना मोदीजींची गॅरंटी वाटते. मला असं वाटतं या भूमिकेतनं एक संकल्पपत्र जे दिल्लीत जाहीर झालं ते अधिकाधिक लोकांपर्यंत नेण्याचा प्रयत्न आम्ही करतोय आणि त्या भूमिकेतनं आज तुमच्यापर्यंत इथे आलोय. त्यासाठी आज ही विषयाची मांडणी केली. काही प्रश्न असतील तर नक्की.